जर्मिनेटर वापरल्यामुळे रोपांची उगवण जी आहे ती 100% उगवण झालेली इथं तुम्हाला दिसून येईल. ट्रेमध्ये 100% रोपांची उगवण दिसून येते आणि त्याचबरोबर रोपांना ज्या पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण पाहिजे, पांढऱ्या मुळ्यांचं प्रमाण ते अतिशय मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे फुटलेलं दिसून येईल इथे तुम्हाला. तर रोपांची उगवण या ठिकाणी तुम्हाला लक्षात येते, 100% रोपांची उगवण आलेली आहे. आणि पांढऱ्या मुळ्या बघू शकताय, त्याला पांढऱ्या मुळ्या सुटलेल्या, हे अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचे रोपं आणि रोपांची उगवण हे जर्मिनेटरचा यूज केल्यामुळं आपल्याला इथं दिसून येते. Thank you.